मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अंगणवाडी भरवण्याबाबतही मोठी अपडेट आलेली आहे. तर सध्या वाढत्या उन्हाची तीव्रता पाहता सर्वच अंगणवाडी तसेच जिल्हा परिषद शाळा आता मार्चपासून सकाळ सत्रात भरविण्याबाबत सर्व जिल्हा अधिकाऱ्यांनी आदेश देण्याबाबतची ही बातमी आहे. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर हवामानातील बदल पाहता फेब्रुवारी महिन्यातच उन्हाची तीव्रता वाढली आहे. दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. अशावेळी मार्च महिन्यात अनेक माध्यमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळा मात्र अद्यापही दिवसभर भरत असल्याने लहानग्या विद्यार्थ्यांना, पालकांना याचा फटका बसत आहे. ग्रामीण भागातून जिल्हा परिषदेच्या शाळा सकाळच्या सत्रात कधी भरणार असा सवाल उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हे 6 ते 10 या वयोगटातील असून या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी उन्हाचा त्रास होत आहे. अनेक विद्यार्थी 1-2 किलोमीटर अंतरावरून शाळेत चालत येत असतात. या मुलांच्या डोक्यावर उन्हापासून संरक्षण होण्यासाठी टोपी नसते. या विद्यार्थ्यांचा वयोगट लक्षात घेता ग्रामीण भागातील वातावरण, उष्णता याचा परिणाम आरोग्यावर होऊ शकतो. अनेक शाळांमध्ये उन्हाळा असल्यामुळे विजेची सोय असून देखील वीज नसल्याच्या कारणामुळे पंखा लावता येत नाही. काही शाळांना अद्यापही पत्र्याचे छप्पर आहे. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी घरून आणावे लागते. आणलेली एक बॉटल पाणी दिवसभर पिण्यासाठी कसरत करत वापरावे लागते. तेही उष्णतेमुळे दुपारनंतर पिण्यायोग्य राहत नाही. याबाबत पालकांनी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्याशी चर्चा केली असता जिल्हा परिषदेच्या शाळा या नेहमीप्रमाणे 1 एप्रिलनंतर सकाळच्या सत्रात भरतात, त्यानुसार वेळेत बदल होईल असे सांगितले गेले. मात्र हा कागदावरचा निर्णय योग्य नसून जिल्हा शिक्षण विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. बदलत्या हवामानाचा विचार करता त्यांच्या स्तरावरील योग्य तो निर्णय घेणे गरजेचे आहे. याबाबत प्राथमिक शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. तर परीक्षांच्या वेळापत्रक बदलण्याची मागणी. एप्रिलमध्ये परीक्षा शेवटच्या आठवड्यात असल्याने समजले असल्याने एप्रिलमध्ये याचा हंगाम असतो. मुले यात्रांसाठी जातात, तरी प्रशासनाने परीक्षाच्या वेळापत्रकात बदल करावा अशीही शिक्षकांची मागणी आहे व त्यासाठी पालकांचीही सहमती आहे. माध्यमिक विद्यालय जर सकाळचे भरत असेल तर एकाच घरातील जिल्हा परिषद व माध्यमिक शाळेत असणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना शाळेत सोडवण्यासाठी पालकांचेही हेलपाटे होत आहेत. तरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे हित लक्षात घेऊन सर्व अंगणवाडी,जिल्हापरिषद शाळा सकाळच्या सत्रात सुरू करण्याचा निर्णय तात्काळ मार्चमध्ये घ्यावा. तुकाराम कांबळे, पालक, शिवरी.